नमस्कार, मराठी आपल्या कट्ट्यावर हार्दिक स्वागत. मी विजय कांबळे. आज आपण आलेलो आहोत नाशिकमध्ये. हॅशटॅग लय आवडतेस तू मला या सेटवर आपण आहोत. तर पहा, मागे जो जो दिसतंय तुम्हाला जे, ते हा त्याचा सेट आहे. त्या सेटचे अभि नवीन जे अभिनेते आहे आपले आले आहेत, तनुमय चक्का. धन्यवाद सर, आज तुम्ही आम्हाला थोडे टाईम दिला सेटमधून थोडा काळ.
हां.
तर काय सांगणार तुमच्या या कॅरेक्टरबद्दल, या लय हॅशटॅग लय आवडतेस तू बद्दल?
अ, मुळात ही सीरियल जी आहे ती कलर्स मराठीवर आहे आणि अ, कलर्स मराठीच्या अ, या सीरियलचं टायटल जे आहे हॅशटॅग लय आवडतेस तु मला, अ, या टायटलमध्येच बऱ्याच गोष्टी आहेत. अ, जसं की अ, खूप यूथ ओरिएंटेड ही सीरियल आहे.
येस सर,
म्हणजे अ, प्रत्येक अ, चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या सिरियल्स आजकाल येत असतात आणि त्यातल्या बऱ्याचशा सिरियल्स या अ, आपल्या ज्या घरी काम करणाऱ्या किंवा अ, स्त्रियांच्या ओरिएंटेड बऱ्याच सिरियल्स असतात. अ, तर त्याच्यापेक्षा सुद्धा थोडीशी वेगळी, जी स्त्रियांना पण आवडेलच पण सगळ्या यूथला पण आवडेल, सगळ्यांना भावेल अशी एक लव्ह स्टोरी आहे आणि महाराष्ट्राची सगळ्यात मोठी झन्नाट लव्ह स्टोरी असं अ, त्याचं त्याचं पॅकेजिंग आहे आमच्या सिरियलचं.
बरोबर आहे, बरोबर आहे, हे दिसून येत आहे सर. पॅकेजमध्ये तर मला हे दिसून आलं की जेव्हा तुमची स्टार्ट झाली सिरियलची तेव्हा तुम्ही गावातून दाखवले, मग गावातून तुम्ही असं बॉडीगार्ड टाईप तुम्ही असं एक कॅरेक्टर घेतलं, ते कसं काय तुमची म्हणजे झालं?
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो रोल आहे, हे जे तुम्ही एंट्री घेतले या सिरियलमध्ये, ते तुमच्यापर्यंत कशी आली?
हम्म. अ, मुळात आता म्हणजे दोन वेगळे प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न असा की अ, आत्ता जे काही सिरियलमध्ये चाललंय, म्हणजे मी अ, कळशी गावचा एक अ, खूप असा सॉलिड गावचा अ, मनमौजी मुलगा जो असतो, अ, जो खूप डॅशिंग आहे, अ, सगळ्या गावातल्या लोकांना मदत करणं, अ, मित्रांबरोबर इकडे तिकडे फिरणं, त्याबरोबर घरातल्या काही गोष्टींची थोडीशी जबाबदारी घेणं, म्हणजे त्याचं जे वय दाखवलंय सरकार या कॅरेक्टरचं, जो मी सरकार प्ले करतो त्यात, तर सरकार हे असं कॅरेक्टर आहे की जे चोवीस पंचवीस मधला जो काही मुलगा असतो की जो आत्ताच अ, जबाबदारीची जाणीव झालेला असतो, ज्याला घरातल्या काही गोष्टींचं भान आलेलं असतं, पण थोडं प्रत्येकाचं जसं आपल्या टीनेजमध्ये एक असतं की वडिलांबरोबर पटतं नाही पटत, थोडे अ, वादविवाद होतात, तशा प्रकारचं ते कॅरेक्टर आहे.
बरोबर आहे, हा एकदम बरोबर आहे,
आणि अ, तो त्याची त्याची वाट धुंडाळतोय, पण फार वडिलांशी जुळत नाही, थोडे तात्विक मतभेद आहेत, पण अ, वडिलांच्या आदर्शांवरच तो जगणारा मुलगा आहे. फक्त अ, वडील खूप मवाळ आहेत आणि हा खूप जहाल आहे, असं ते कॅरेक्टर आहे.
बरोबर आहे,
आणि ते आता अ, असंच वडिलांचं स्वप्न जे पूर्ण करायचं आहे, अधुरं राहिलेलं स्वप्न आहे, म्हणजे वडिलांसाठी त्याला घर बांधायचं आहे, त्यांची स्वतःची जागा असावी असं त्याला वाटतं, आणि त्या गोष्टीसाठी म्हणून तो आता अ, एक काम शोधायला आला.
बरोबर आहे,
आणि ते काम शोधता शोधता नेमकं तो येऊन पडला दुसऱ्या गावात, म्हणजे मी कळशीचा आहे आणि साखरगाव. आता सुरुवातच आमच्या सिरियलची साखरगाव आणि कळशीगाव यांचं कसं द्वंद्व आहे याच्यात अ, याच्यानं सुरू झाली होती.
बरोबर बरोबर
तर असा तो सगळा ट्विस्ट आला आहे की मी आता हिरोईनच्या घरी, म्हणजे मी जिच्या प्रेमात पडलो आता आणि ती पण माझ्या प्रेमात आकंठ बुडाली अशी सानिका.
बरोबर
तर सरकार आणि सानिका यांचं जे काही प्रेम जुळतंय, तर नेमकं तो तिच्याच घरात अ, अनावधानाने येऊन बॉडीगार्डची नोकरी स्वीकारतो आणि मग पुढे कसं चाललंय ते आता आपण सिरियलमध्ये बघतोय.
बरोबर
हा झाला प्रवास सरकारचा. आणि सरकार साकारणारा तन्मयचा प्रवास अ, असा आहे की अ, याच्या आधी मी अ, झी मराठीवरची एक अ, लवंगी मिरची नावाची सिरियल आहे, त्यामध्ये अ, मुख्य अभिनेत्याचं काम केलं होतं.
बरोबर.
आणि अ, मध्यंतरी अजून एक अ, सोनी मराठीवरची सिरियल होती, अ, तू भेटशी नव्याने, तर त्या सिरियलमध्ये मी निगेटिव्ह कॅरेक्टर केलं होतं.
पण असं मग तुम्हाला असं वाटत नाही एकंदरीत तुम्ही जेवढं तुम्ही तुम्ही जे कॅरेक्टरचं काम तुम्ही केलेलं आहे, पण तुम्हाला असं असं वाटतं की तुम्हाला वेगळ्या वेगळ्या चॅनलमधून तुम्हाला ऑफर आली असं ना?
हम्म. हां, हां. येस. नाही, नाही, डेफिनेटली. आणि म्हणजे प्रत्येक अ, अभिनेत्यासाठी किंवा अ, कुठल्याही आर्टिस्टसाठी हेच अ, जास्त महत्त्वाचं असतं की अ, जास्तीत जास्त अ, लोकांपर्यंत आपण पोहोचावं, आपलं काम त्यांच्यापर्यंत पोहोचावं, जेणेकरून आपल्याला आपल्या कामाला अ, प्रतिसाद मिळावा.
येस येस
कारण एका कलाकारासाठी काय दुसरं महत्त्वाचं असतं तर अ, आपल्या कलेला मिळणारी दाद आणि आपल्याकडनं होणं होणारं त्यांचं मनोरंजन.
येस येस बरोबर.
सो ते करायला मिळतंय. जास्तीत जास्त वाहिन्यांमधून मला लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत, मायबाप रसिकांपर्यंत पोहोचता येतंय. अ, हेच अ, एका ॲक्टरला हवं असतं. आणि याच्या आधीसुद्धा मी अ, बरेच म्हणजे जवळजवळ दहा बारा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कदाचित जास्तच अ, पुण्यामध्ये मी अ, नाटक आणि थिएटर करत होतो. सो शाळेपासनचा तो प्रवास होता माझे.
एक छंद आहे तुमचा, म्हणजे इन शॉर्टमध्ये हा तुमचा छंद असावा.
हां, हां. छंद म्हणजे जेव्हा कळतच नव्हतं, प त्या वयात आम्हाला आमचे जे गुरु आहेत रवींद्र सातपुते सर, जे आमच्या शाळेत मराठी, हिंदी शिकवायचे आणि तेच नाट्यशास्त्राचं पण शिक्षण थोडंफार द्यायचे.
बरोबर आहे
आणि मग ते करता करता शाळेतल्या त्या स्पर्धांमध्ये भाग घेता घेता मग कधी मी पुरुषोत्तम फिरोदियासारख्या स्पर्धांमधनं घडत गेलो, कॉलेजमधनं नाटकं करत गेलो, दिग्दर्शन करत गेलो आणि त्याच्यातनं एक गोडी निर्माण झाली. आपल्याला कळलं की माझा कल म्हणजे अभ्यासात हुशार होतोच, स्पोर्ट्समध्ये पण खूप हुशार होतो, पण मास्टर ऑफ नन आणि जॅक ऑफ ऑल जसं असतं ते म्हणतात तसं प्रकारचं होतं.
बरोबर
मला सगळं करायला आवडायचं, पण अ, हळूहळू कळायला लागलं की कदाचित आपला कल याच्यात आहे. आणि जसं म्हणतात की अ, लहानपणापासूनच असं कुठल्यातरी एका गोष्टीत आपण न म्हणजे नकळतपणे तरबेज होत जातो, तर ती गोष्ट आपल्या अंगात भिनत जाते, त्याच्यासाठी परत वेगळे कष्ट करण्याची गरज पडत नाही.
बरोबर.
तर मी सगळ्यात जास्त काळ या गोष्टीवर घालवला होता माझ्या बालपणात, त्यामुळे ती गोष्ट माझ्या अंगात अजून जास्त पण प्रकारे छान प्रकारे रुजत गेली, वाढत गेली. आणि मग नंतर त्याचं छंदाचं रूपांतर अ, खूप चांगल्या प्रकारच्या पॅशनमध्ये झालं आणि ते आता पॅशन फॉलो करतोय मी.
आता आपला महत्त्वाचा प्रश्न काय आहे, जेव्हा हॅशटॅग लय आवडतेस असं वाटतं की एक प्रकारचा आपण त्या नावाला आपण पाठलाग करतो, हॅशटॅग एक प्रकारचा पाठलाग आहे, तर तुमचं त्या काय म्हणणं आहे?
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, मुळात त्याच्यामागची कन्सेप्ट अशी होती की जेव्हा ही सिरियल सुरू झाली तेव्हा आमचे प्रोड्युसर डिरेक्टर जे आहेत सचिन सर, सचिन मोहिते, सो त्यांचं स्टोरीबद्दलचं जे काही एक त्यांची बांधणी होती स्टोरीची, ती कोणाकोणाला अपील झाली पाहिजे. मी जसं मगाशी म्हणलं की ती फक्त घरातल्या बायकांना किंवा काम करून रात्री साडेआठ नऊ वाजता येणाऱ्या पुरुषांना नाही आवडता, प्रत्येक वयोगटाला ती भावेल अशी ती स्टोरी असावी, असं एक सचिन सरांचं किंवा आमच्या सगळ्या क्रिएटिव्ह टीमचं म्हणणं होतं.
येस,
आणि चॅनलमधल्या पण सगळ्या मीटिंग्समध्ये तसंच चाललं होतं की यार हे सगळ्या प्रकारच्या लोकांना आवडलं पाहिजे. आणि लव्ह स्टोरी अशी गोष्ट आहे की ती प्रत्येकालाच आवडते. म्हणजे आपण लहानपणापासून त्या गोष्टी बघत, सिनेमे बघत आलोय.
आवड असते, बरोबर.
प्रत्येक लव्ह स्टोरीमध्ये, प्रत्येक स्टोरीमध्ये एक छोटीशी लव्ह स्टोरी दडलेलीच असते. सो या लव्ह स्टोरीबद्दल काय, तर ती ट्रेंडी असावी. आजकाल हॅशटॅगचा जमाना आहे, म्हणजे आजकाल इंस्टाग्राम.
म्हणून मी बोललो ना, ते पाठला हॅशटॅगचा आपण काय आपण हॅशटॅग लव्ह स्टोरी, हॅशटॅग म्हणजे हॅशटॅग म्हणजे आपण त्याच्या पाठी जातो.
<chuckles>
आपण टाकलं की हा हे नावावरती सगळे जातील, तसंच तो प्रकार आहे.
येस. सो बऱ्यापैकी असं होतं की ज्या कुठल्या सिरियल्स असतात, म्हणजे आता वेगवेगळ्या सिरियल्स आहेत, जसे माझी आधीची कुठली होती, तर त्याचे प्रत्येकाचे शॉर्ट फॉर्म्स होऊन त्याला नंतर हॅशटॅग दिला जातो की जेणेकरून ते सर्च.
बरोबर. येस येस येस,
तर हे इतकं यूथचं लव आहे. सानिका आणि सरकार हे अशा आत्ताच्या जमान्यातली ही अशी कुठल्याही गावात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही गावातली ही दोन कॅरेक्टर्स आहेत की जी प्रत्येकाला वाटली पाहिजेत की ही बाबा मी सरकार आहे, मी सानिका आहे, आणि त्यांचं ते प्रेम आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
आणि म्हणजे त्या नावातच सगळे की यार लय आवडतेस तुम्हाला, आणि त्याच्यासाठी म्हणून हा हॅशटॅग मुद्दा म्हणून वापरला की ते यूथला कनेक्ट करण्यासाठी म्हणून हा हॅशटॅग आहे.
बरोबर. आता आता पुढची स्टेप आपण जाऊया. ह्याच्या ह्या सिरियलमध्ये असे दोन तगडे कॅरेक्टर आहेत, एक संजय माने साहेब, एक माने साहेब आणि एक ख खापरे साहेब.
हम्म. हम्म.
तर ह्यांचा अनुभव तुमच्यावर काय डिपेंड करतो
अ, नाही म्हणजे खरं सांगायचं झालं तर सीनियर ॲक्टर्स बरोबर
का तुम्ही त्यांच्याकडनं तुम्हाला त्यांना का टिप्स दिलीत का, की काय तुम्ही चुकले तेव्हा काय दोघांकडनं?
नाही नाही नक्कीच नक्कीच.
असं नाही एक ते असे आहेत, ते ते तसे स्ट्रिक आहेत, म्हणजे कसा तुमचा कसा बाउंडिंग झाला असेल त्या?
हम्म हम्म. आम्ही सुरुवातीला जेव्हा एकत्र सगळे मालिकेच्या निमित्ताने भेटलो, हळूहळू सीन्स करायला लागलो, तर प्रत्येकाला एक समोरच्या आर्टिस्टला जुळवून घेण्यासाठी म्हणा किंवा त्याची कामाची शैली कशी आहे, माझी पद्धत कशी आहे, या सगळ्या गोष्टी जुळवून घेताना सुरुवातीचे काही दिवस प्रत्येकजण प्रत्येकाचा अंदाज घेत असतो.
बरोबर आहे, बरोबर.
आणि तो अंदाज घेत असताना प्रत्येकाचं काम करण्याचं कल्चर कळायला लागतं आपल्याला. तर संजय सर म्हणा किंवा किरण सर म्हणा, दोघंही त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांचा अनुभव त्यांच्या कामातनं इतका पदोपदी जाणवत असतो आम्हाला.
किरण सर, बरोबर आहे,
आणि त्यांनी काही सांगण्यापेक्षा म्हणजे आमचं बऱ्याच वेळा डिस्कशन होतं. म्हणजे मी खूप सेटवर जॉली असतो. म्हणजे मला असं सीन्सच्या मध्ये आधी पण मी बऱ्यापैकी मला जे विचारायचं असतं किंवा मला कुठला टॉपिकबद्दल जनरल म्हणजे सेट सोडून सेटच्या आमच्या स्टोरी लाईनच्या बाहेरचं पण आम्ही बरंच बोलतो की सर हा सिनेमा बघितलात का, किंवा या नाटकाबद्दल काय, ते काय.
बरोबर
सो असं बरीच चर्चा होत असते. म्हणजे मला आवड आहे या सगळ्या गोष्टींची. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आमचं जेव्हा केव्हा बोलणं होतं तेव्हा त्यांच्याकडे फक्त बघून सुद्धा शिकण्यासारखं खूप आहे. म्हणजे आमचं डिस्कशन तर होतंच, पण त्यांच्याकडे काम करताना पण मी मध्यंतरीच कुठेतरी एका इंटरव्ह्यूमध्येच बोललो होतो की किरण सरांचा जो अभ्यासूपणा आहे त्यांच्या कॅरेक्टरबद्दलचा खूप या वयात सुद्धा ते ज्या पॅशननी त्या एक हां एक जिद्दी जिद्दीपणा जो त्यांच्या पर्सनॅलिटीची क्वालिटी आहे तो मला खूप आवडतो.
बरोबर. त्यांची एक एक त्यांची आहे ना त्या लेवलला खात ख्याती आहे की बाबा काय ते एकदम. हां, येस येस.
म्हणजे ती खूप ती क्वालिटी खूप आवडते. कारण या वयात सुद्धा, या वयात म्हणजे ते काही खूप <laughs> सिनियर असं ज्येष्ठ अभिनेते वगैरे नाही म्हणणार त्यांना, पण म्हणजे त्यांचं काम खूप आहे पद्धत.
नाही तसं नाही, काम करण्याची पद्धत त्यांची वेगळी आहे.
हां, म्हणजे मी हा मुद्दामून म्हणलं की सर मला म्हणतील काय रे त्या इंटरव्ह्यूमध्ये तू मला म्हातारा म्हणलास का काय ज्येष्ठ म्हणून, म्हणून मी त्यांच्यासाठी म्हणलं की ज्येष्ठ अभिनेते म्हणून तसं नाही, पण त्यांचा कामाचा अनुभव खूप आहे.
अच्छा,
ते अजूनही असे तरुण असल्यासारखेच वाटतात मला. ते आत्ताच जस्ट चाळीशीत एंटर झालेत का काय या एनर्जीने ते काम करत असतात आणि त्यांचं ते कामाबद्दलचं पॅशन मला खूप आवडतं. ते बऱ्याच वेळा सीन्सवर ज्या प्रकारे काम करतात, सीन्स वाचत असतात आणि ते ज्या इंटेन्सिटीने काम करतात ते मला खूप आवडतं. सो मी म्हणलं तसं त्यांनी काय असं तू हे कर रे ते कर रे असं असं नाही सांगत, कारण ते एक कलाकाराचं कलाकाराशीच असलेलं अंडरस्टँडिंग आहे की बाबा प्रत्येकाला ब्रिदिंग स्पेस पण पाहिजे. म्हणजे जरी ते मोठे असले तरी प्रत्येक वेळेस नाही नाही तू असं नको तसं कर, तर ते दिग्दर्शकाचं काम आहे. त्याच्यामुळे ते आम्ही त्या सगळ्या आमच्या लिमिट्स म्हणा किंवा ती एक काय म्हणतो थिन लाईन असते, ती रेषा ओलांडत नाही आम्ही.
बरोबर.
पण त्यांना ती अलाउड आहे, पण तरी ते खूप त्या बाबतीत पर्टिक्युलर आहेत. पण आम्ही बाकीच्या गोष्टीत मी त्यांच्याकडनं बघून बऱ्याच गोष्टी शिकलो. संजय सरांची एक गोष्ट खूप छान आहे की त्यांचं टायमिंग खूपच कमाल आहे. म्हणजे ते सगळ्यांना विनोदी भूमिका साकारतानाचे संजय सर म्हणून माहितीच आहेत, त्याबद्दल काही वादच नाही. पण या सिरियलमध्ये आमच्या इथे ते सॉर्ट ऑफ निगेटिव्ह शेड करतायत किंवा एक भारदस्त साहेबराव पाटलांचं कॅरेक्टर आहे.
येस येस,
सो हे कॅरेक्टर संजय सर करताना ज्या प्रकारचं मी आत्ता किंवा आपण सगळेच महाराष्ट्रातले सगळं रसिक आपण त्यांना जसे बघत आलोय की त्या प्रकारचे रोल ते जसं करतात आणि हे करताना मी ज्यांना याची देही याची डोळा पाहतो तेव्हा मला असं वाटतं की यार म्हणजे काय रेंज आहे, खूपच कमाल रेंज आहे त्यांच्याकडे. त्यांचा आवाज, त्याची त्याची त्यांची शब्दफेक, त्याचा वापर करण्याची पद्धत हे खूपच कमाल आहे.
बरोबर.
आणि खूप म्हणजे ते असले की सेटवर आम्हाला एंटरटेनमेंट असते खूप. ते त्यांचे त्यांचे काहीतरी किस्से असतात, जुने कलाकार किंवा त्यांच्याबरोबर काम करतानाचे त्यांचे अनुभव हे ते ऐकवत असतात किंवा त्यांना कुठे त्यांचं ऑब्झर्वेशन एकतर अफाट आहे. म्हणजे ते असेच आपल्यासमोर बसलेले असताना सुद्धा एक दोन तीन मिनिटांनी अरे तू मगाशी ते तसं केलं वगैरे वगैरे. तर ते किस्से संग सांगणं, ते रंगवणं, त्याची जी पद्धत आहे त्यांची ती इतकी अफलातून आहे की त्यांच्यानी आपण आपोआप एंटरटेन होतो. हस ते खूप हसवतात आम्हाला. आणि मग असं होतं की चला चला शॉट लागला, सीन लागला, आणि मग आम्ही आपलं त्या मूडमध्ये यायला आम्हाला थोडा वेळ लागतो आणि सर आपले चिल असतात, ते करून मोकळे होतात सीन. सो त्यांची ती एक मजा आहे, त्यांच्याकडनं ते खूप शिकायला, त्यांचं टायमिंग खूप कमाल आहे. आणि ते म्हणजे विनोदी भूमिका सोडून अ, एक सीरियस भूमिका करताना किंवा निगेटिव्ह शेड प्ले करतानाचं पण एक टायमिंग आहे, ते त्यांना टायमिंग खूप चांगलं माहिती आहे.
बरोबर. आता अजून एक पुढे स्टेप जाऊया.
हम्म.
ह्या हॅशटॅग लय आवडतेसची जी मेन जी आपली हिरोईन आहे त्याच्या बाबतीत तुमचं बाउंडिंग कसं होतं?
हम्म. हम्म.
एकदम असं वाटतं की खरोखरच कुठून जे गावावरनं तुम्हाला आणलंय जबरदस्तीने, असं असं तर नाही ना?
<laughs> नाही, सानिकाचं खरं नाव सुद्धा सानिकाच आहे. सो Sanika हे कॅरेक्टर करत असताना आम्ही सुरुवातीला जेव्हा अ, काही वर्कशॉप्स सुरुवातीच्या काळात आम्ही केली किंवा रिडिंग्सचे सेशन्स झाले, सो तेव्हा आम्ही अ, ते कसं जेलअप होईल याच्याबद्दल थोडे साशंक होतो सगळेच जण, की ती मुंबईची आहे, मी पुण्याचा आहे, ते सातारी बोलणं, कारण आमचं हे जे कळशी आणि साखरगाव आहे ते साताऱ्यात आहे.
Yes yes बरोबर आहे,
असं आत्ता आम्ही अ, हां, साताऱ्यातलं गाव म्हणून ते दाखवलंय.
बरोबर आहे. पद्धत वेगळी असतात.
तर मग तिकडचं लहेजा, तिकडचं बोलणं चालणं, तर या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी एकत्र अडॅप्ट करणं गरजेचं असतं. म्हणजे मी खूपच सातारी बोलायला लागलो तरी सातारी कुठलं आहे बाबा, ते शहरातलं आहे का अगदी साताऱ्यातलं कुठलं तरी दुर्गम खेडेगाव आहे, काय आहे बाबा, हे पण सगळ्यांना एका पेजवर येणं खूप गरजेचं असतं. नाहीतर मी खूप अस्सल काहीतरी वेगळं बोलायला जातोय आणि ती शहरी बोलायला जाते किंवा बाकीचा वेगळाच कुठला तरी टोन लावतोय, तर ते तसं करून चालत नाही.
बरोबर.
त्यामुळे या गोष्टी सुरुवातीला आम्हाला आमच्या रायटर्सनी खूप मदत केली, आमच्या डिरेक्शन टीमनी खूप मदत केली. आमचं एकूणच सगळेजण ॲक्टर्सचा जो चमू होता त्या सगळ्यांनी याच्यावर बऱ्यापैकी काम करायला सुरुवात केली होती. तेव्हा हळूहळू बॉन्डिंग, मजा, थोडी मस्ती असे सुरू झाले. आणि मग नंतर जसं जसं ते एकदा आमची स्टोरी, आमचं गाव एस्टॅब्लिश झाल्यानंतर जसं कॉन्सन्ट्रेट व्हायला लागलं आमच्या लव्ह स्टोरीवर, मग आमचं हळूहळू बॉन्डिंग सेटवरच वाढायला लागलं, जमत गेलं, आमचे जोक्स व्हायला लागले.
येस, जमत जमत घ्या.
मग अ, बऱ्यापैकी असं असतं की सुरुवातीला तू तू मेमेवाले आमचे खूप सीन्स होते आणि ॲक्च्युली आम्ही पण इथे बऱ्याच वेळा एकमेकांची खेचायचो, मजा करायचो.
बरोबर,
मग तिची बॉटलच लपव, मग ती माझं काहीतरी ती मारणारच मला वगैरे, असं मजा मस्ती करत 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 या गोष्टी होत गेल्या.
चालूच असतं.
आणि मग ते असं होतं की तुमची मैत्री खूप चांगली असणं गरजेचं असतं.
बरोबर.
कुठल्याही नात्याची सुरुवात ही मैत्रीतनं होते मला असं वाटतं. तर सगळ्या ॲक्टर्सची एकमेकांशी मैत्री असणं खूप गरजेचं आहे, तर ते तितक्या मनमोकळेपणाने सीन्स करू शकतात. त्यामुळे ती मैत्री माझी आणि सानिकाची खूप लवकर झाली, छान झाली. आणि मग त्यानिमित्ताने मग आम्ही सीन्स करायला लागलो तसे मग अजून मजा येत गेली आम्हाला.
आता एकंदरीत तुमचे जे शिप ऑफ मास्टर जे बोलतात डायरेक्टर्स, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल एकंदरीत, की त्यांचं जे ह्या लेवलला डायरेक्शन करणं, संजय खापे साहेब, किरण माने साहेबांच्या लेवलला ते डायरेक्शन करणं, जिकरीचं पण असावं.
हम्म, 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 हम्म. हो, हो. नाही, ते तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे कुठलीही कलाकृती बांधून ठेवणं याचं कामच डिरेक्टरचं असतं.
येस.
सो ॲक्टर्स तुम्ही म्हणलात तसं की सिनियर ॲक्टर्स पण आहेत, अजून बरेच आमच्याकडे खूप छान छान ॲक्टर्स आहेत.
बरोबर.
सो अशा लोकांना सगळ्यांना घेऊन एकत्र एका अ, दृष्टिकोनातनं काहीतरी काम करायचं, स्क्रिप्टला धरून पुढे जायचं, तर त्याच्यासाठी खूप चांगल्या प्रकारचं दिग्दर्शन अपेक्षित असतं आणि तरच ती स्टोरी किंवा ती कथा आपल्याला खिळवून ठेवू शकते.
बरोबर.
तर या सगळ्यामध्ये काम करत असताना सचिन सर, मी जसं म्हणलं तसं ते खूप उत्तम प्रकारे या कथानकावर काम करतायत. चॅनलमधली क्रिएटिव्ह लोकं सगळी खूप छान प्रकारे या गोष्टीवर काम करतायत की ती कथा कशी गेली पाहिजे.
बरोबर.
कारण सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट, गोष्ट कशी जाते याच्यानंतर ती परफॉर्म आम्ही कशी करणार ही आमची जबाबदारी येते आणि त्याच्यानंतर दिग्दर्शक ती कशी दाखवणार याच्या ही जबाबदारी येते.
बरोबर.
त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मला असं वाटतं की ते कथानक पोहोचवण्याची जबाबदारी जी आहे लेखकांची असेल, आमचे प्रोड्युसर डिरेक्टर सर जे सचिन मोहिते सर आहेत त्यांची आहे, तर यांनी खूप त्याच्यावर काम केलंय आणि ते दिवसेंदिवस वेगवेगळे ट्विस्ट, वेगवेगळे प्लॉट्स आणत असतो आम्ही की जेणेकरून प्रेक्षकांचं अजून मनोरंजन होईल. आणि आत्ता विठ्ठल सर आमच्या इथे डिरेक्टर म्हणून पण खूप छान काम करतात. म्हणजे ते आल्यापासून एक एक प्रकारचं काय म्हणतात फिल्मच्या लेवलवरचं काम केलं जाते असं म्हणतात. कारण म्हणजे मोस्टली असं होतं की फिल्म्स आणि डेली सोप्समध्ये एक थोडासा फरक केला जातो लोकांकडून, कलाकारांकडनंच, की खूप फास्ट काम होतं किंवा एकाच दिवशी बरेच सीन्स करायचे असतात, त्याच्यामुळे तेवढा वेळ देता येत नाही किंवा कलाकारांची अशी तक्रार असते.
बरोबर.
तर काही प्रमाणात ते खरं पण असतं की एकाच दिवसात एवढं सगळं करायचं असतं, त्यामुळे पटपट पटपट त्याला एक स्पीड असायला लागतो. पण या सगळ्यासुद्धा ज्या प्रकारे त्याला वेळ दिला पाहिजे, योग्य वेळ दिला पाहिजे, म्हणजे कुठे तो वेळ न घालवता. कारण बऱ्याच वेळा असं होतं की सीन संपला, मग कलाकार परत चेंज करायला जाणार, मग परत ते येणार, मग तोपर्यंत शॉट लागलेला असणार, मग लगेच आपण तिथल्या तिथे काहीतरी वाचतो, सकाळी एक थोडंसं वाचलेलं असतं आणि मग आपण सीन करतो.
बरोबर.
तर ते जास्तीत जास्त त्या कॉन्टेंटवर त्या कलाकारांनी एकमेकांबरोबर वेळ त्या सीनबद्दलचं बोलण्यात घालवला तर तो दिसताना किंवा करताना खूप छान प्रकारे अजून फुलून येतो.
बरोबर.
तर दिग्दर्शक त्याच्यावर अजून एक त्यांचा काय म्हणता येईल मुलामा त्याच्यावर देऊ शकतो दिग्दर्शनाचा.
बरोबर. चांगला काहीतरी.
तर ते करण्यासाठी आधी तो फाउंडेशन छान बिल्ड झाला पाहिजे, ते फाउंडेशन नीट असलं पाहिजे. तर ते फाउंडेशन बिल्ड करण्यासाठीचा वेळ आम्हाला बऱ्यापैकी चांगला मिळतो. त्याच्यात थोडी माझी आणि सानिकाची धावपळ होते, कारण ऑलमोस्ट दिवसातल्या प्रत्येक सीनमध्ये आम्ही असतो. पण त्याच्यासारखा आनंद नाही. म्हणजे आपण सकाळी आल्यापासून रात्रीपर्यंत सगळे सीन्स करतोय आणि तितक्याच कॉन्सन्ट्रेशननी सगळं आपण करतोय आणि सर आमच्याकडनं खूप चांगल्या प्रकारे ते करून घेतात. सो ते वाचन होतं, मग वाचन झाल्यानंतर त्याची रिहर्सल होते, मग टेक्निकल रिहर्सल होते, मग कॅमेराबरोबर त्या सगळ्या मुवमेंट्स आम्ही करून बघतो, मग त्याच इंटेन्सिटीने ते केल्या जातात आणि मग टेक होतो. त्याच्यामुळे असं जे होतं की खूप रिटेक्स नाही होत आमच्या सिरियलमध्ये. सो ते credit goes to Vitthal sir, त्यांची अख्खी डिरेक्शन टीम आणि ओव्हरऑलच आमचे सगळे ॲक्टर्स. सो असं ते छान जमून आले सध्या.
आता आत्तापर्यंत सिरियलचे आत्तापर्यंत भाग झाले, तर याच्यामध्ये तुमचा असा कुठला सिरियल आहे, सॉरी कुठला भाग आहे की तो तुमच्या मेमोरीमध्ये आहे आणि तो तुम्ही वारंवार त्याला आठवण पण करत असतील
अ, मध्यंतरी म्हणजे अ, जेव्हा सीरियल सुरू झाली तेव्हा आमचं ते दोन गावांमधलं द्वंद्व दाखवणं दाखवणं आणि एकमेकांच्या फॅमिलीजमधले कॅरेक्टर्स उलगडणं की बाबा ही व्यक्ती कशी आहे, ती व्यक्ती कशी आहे, मग याचा स्वभाव असा आहे.
असा? बरोबर.
ते काही एपिसोड जावे लागतात की प्रेक्षकांना सगळी कॅरेक्टर्स कळण्यासाठी. तर ते झाल्यानंतर ॲक्च्युली जेव्हा लोकांना असं हळूहळू आमचे खूप वेळा मिस अँड हिट व्हायचं, म्हणजे मी आणि सानिका एकमेकांना भेटलो पण ओळखतच नाही आहे, किंवा तिचे फक्त डोळेच दिसले, किंवा आम्ही भेटलो पण एकमेकांशी भांडलो आणि निघून गेलो. पण ॲक्च्युली आमचं असं प्रेम प्रकरण किंवा एकमेकांबद्दलची ओढ अशा प्रकारचं काही सुरू होत नव्हतं. पण ते हळूहळू सुरू व्हायला लागल्यानंतर प्रेक्षकांकडून खूप वेळा आम्हाला, म्हणजे मला तर लिटरली रोज काही ना काहीतरी डी एम्स, तिला रोज काही ना काहीतरी मेसेजेस, फोन्स येत होते की अरे तुमची लव्ह स्टोरी कधी दिसणार आता, किंवा आम्हाला आता उत्सुकता आहे की पुढे काय होणार, पुढे काय होणार. सो त्या सगळ्यामध्ये अ, ते जेव्हा हळूहळू सुरू व्हायला लागलं तेव्हा हळदीचा एक सिक्वेन्स होता. म्हणजे तिच्या मैत्रिणी, अ, सानिकाची जी मैत्रीण आहे विभा नावाचा कॅरेक्टर आहे, तिची हळद दाखवली होती आणि त्याच्यात, अ, आमचं अचानक एकमेकांसमोर येणं आणि ते बहरणं, तर तेव्हापासनं जे, अ, आमच्या लव्ह स्टोरीनी ग्रीप घेतली होती.
बरोबर.
सो तो एपिसोड मला म्हणजे बघताना पण खूप छान वाटला होता, कारण त्याच्यात नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या ट्रीटमेंट्स होत्या.
बरोबर.
आमची कॅरेक्टर्स थोडीशी अजून जास्त पॉपअप झाली होती, आमचे कॉस्ट्युम्स वेगवेगळे, म्हणजे आम्ही ज्या नेहमीच्या अवतारात असायचो त्याच्यापेक्षा वेगळ्या वेशात होतो, त्याच्यामुळे ती मजा खूप छान आली होती. तर तो मला एपिसोड खूप इंटरेस्टिंग वाटतो. आणि मग त्याच्यानंतर बरेच आत्ता रिसेंटली जे काही घडत आहेत सिक्वेन्सेस, जेव्हा, अ, ती मला तिचं माझ्यावर प्रेम आहे हे कन्फेस करते आणि मी नाही म्हणतोय, का नाही म्हणतोय याच्याबद्दलचं. आणि आत्ता आम्ही रिसेंटली एक, अ, ट्रिपवर गेलो होतो तिघंजणं, रिसेंटली ट्रिपवर गेलो होतो.
हां, आता बरोबर, आताच गेले दहा दिवसापूर्वी. बरोबर.
सो त्या ट्रिपमध्ये आम्ही इथेच नाशिकमध्ये एका छान, अ, जवळच्या छान लोकेशनवर शूट केलं, कॅम्प साईटवर. आणि त्या कॅम्प साईटवरचा एक्सपिरियन्स खूप छान होता.
बरोबर.
म्हणजे आम्ही इथेच बंगल्यात किंवा बंगल्याच्या आसपास आपण जो आवार बघतोय आत्ता तिथेच शूट करत असतो मोस्टली. तर ह्याच्यापेक्षा एका वेगळ्या लोकेशनवर जाऊन, अ, तो सानिका आणि सरकारला एक त्यांचा त्यांचा वेळ हवा होता, तो त्यांना मिळाला. ते प्रेम प्रकरण त्याच्यामुळे तिथे खूप जास्त घट्ट होऊ शकलं, ते दोघांच्या एकमेकांच्या जास्त जवळ आले. आणि तो सिक्वेन्स पण खूप, खूप लोकांना आवडला की जिथे ते एकमेकांच्या जास्त जवळ आले आणि त्यांनी एकमेकांना एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिली.
बरोबर.
सो तो सिक्वेन्स आत्ता माझा त्या ह्या हे दोन सिक्वेन्स खूप, अ, माझे फेवरेट आहेत. एक म्हणजे हळदीचा सिक्वेन्स आणि एक म्हणजे आत्ता आम्ही प्रेमाची कबुली एकमेकांना दिली. चॅनलवर सगळीकडे येतोय, तर ते नक्की काय आहे बाबा, ते संक्रांत येते म्हणजे काय येते, हा एक इंटरेस्टिंग, अ, ट्विस्ट आहे आता आमच्या मा-, मालिकेत नवीन, तो नक्की बघा. सगळ्यांना आम्ही या निमित्ताने आवाहन करतो की आमच्या हॅशटॅग लय आवडतेस तु मला या मालिकेचा नवीन प्लॉट येतोय, ज्याच्यात संक्रांतीला एक नवीन ट्विस्ट आहे. सो सगळ्यांनी आवर्जून बघा, रात्री साडेनऊ वाजता कलर्स मराठी.